sambhajinagarमध्ये निवडणूक अधिकाऱ्यानं बी फॉर्म लपवल्याचा आरोप केला जातोय. झोन क्रमांक 1 मधील व्हिडिओ व्हायरल झालाय. महापालिका निवडणूक अर्ज छाननी प्रक्रियेत निवडणूक निर्णय अधिकारी लतीफ पठाण यांनी तांत्रिक कारणास्तव एका महिला उमेदवाराचा अधिकृत बी फॉर्म लपवल्याचा आरोप केला जातोय. संबंधित उमेदवाराला अपक्ष म्हणून घोषित केल्यानं संतप्त कार्यकर्त्यांनी प्रश्नांची सरबत्ती करत अधिकाऱ्याला धारेवर धरलं. व्हायरल व्हिडिओमध्ये कार्यकर्ते लतीफ पठाण यांना जाब विचारताना दिसतायत, तर आम्ही दिलेला फॉर्म तुम्ही स्वीकारला, मग आता तो अर्जात लावत का नाही? फॉर्म जोडायचा नव्हता तर तो परत का दिला नाही, असा सवाल कार्यकर्ते करत आहेत.
किती गर्दीत आले होते बघा, एक कागद बघू शकत
हो, माझं रेकॉर्डिंग करा. 100 वेळेस आलो मी साहेब, तुम्ही रिलॅक्स होते तेव्हा बी आलो मी.
3च्या नंतर
असं नका करू.
सर, मी एबी फॉर्म जमा केला, त्यांनी हा फॉर्म टेबलाखाली लपवला, माझा फॉर्म लावलाच नाही सर. त्यांनी माझ्यावर खूप अन्याय केला. त्यांनी या फॉर्म लपवल्यामुळे माझा भारतीय जनता पक्षाचा जो फॉर्म आहे त्यांनी मला अपक्ष घोषित केलं आणि कमळ या पक्षाच्या चिन्हाला एक निवडणूक आयोगाने रद्द केलं आणि यांच्यावर कारवाई करा निवडणूक आयोगावर, ही माझी परवानगी आहे. हो, आम्ही याच्यावर खूप प्रकारे तक्रार करणार आहे, कारण की मी महिला अनुसूचित जातीची आहे. त्यांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे. माझा फॉर्म लपवलेला असल्यामुळे आम्ही तक्रार करणार.